Audio Jungle.
वार काय चाललंय सध्या?
निवडणुकीचे वारं सध्या जोरात आहे.
काय अ, सध्या कल जो आहे तो अ, स्नेहल शेळके आणि अ, स्मिता कनसे निवडणूक लढवत आहेत अ, कोण विजय होईल काय अंदाज काय आहे तुमचा?
सध्या वारं जोरात चालू असताना अं, स्नेहलताई शेळके वा यांचं वारं जोरात आहे सध्या.
काय किती टक्के तुम्हाला चान्सेस वाटतात का स्नेहल शेळके जे आहे ते विजय होतील? काय
शंभर टक्के टक्क्याच्या वारीचं विचारायचं कामच काय
काय कशामुळे लोक जे आहे ते त्यांना पसंती देतील?
शेळके परिवाराचं समाजासाठी मोठं योगदान आहे. दोन हजार बाराला त्यांनी जे अं, निवडून गेल्यानंतर जी विकास कामं केली, शाश्वत विकास कशाला म्हणतात ते बंधारे बिंधारे सगळे एकदम पाणी बिणी एकदम व्यवस्थित काम केलं आणि पूर्वपट्ट्यात एवढं मोठं कॉलेज त्यांनी आज चालू केलं. गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकतात, हेच मोठं लोकांसाठी मला वाटतं ते अं, काम त्यांचं आहे.
त्यांचं काम या सग- संपूर्ण मतदारसंघात दिसून येत आहे का?
शंभर टक्के काम आहे त्यांची, प्रत्येक गावात आहे, प्रत्येक मळ्यावर वस्तीवर काम आहे त्यांची.
त्यामध्ये प्रामुख्यानं कोणतं काम जे आहे ते त्यांचं भरीव आहे?
सध्या त्यांचं काम म्हणजे जलसंधारणाचं काम अतिशय मोठं भरीव आहे, कारण जल आमच्या पूर्वपट्ट्यामध्ये बागायत शेती असल्यामुळं त्या कामाच्या संदर्भात रस्ते असतील, सर्व कामं एकदम जोरात आहे त्यांची.
या ठिकाणी तुम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस अ, स- अ, नाही म्हटलं तर अ, स्नेहल शेळके यांच्या प्रचारात दिसत आहे.
हा
काय तुम्ही ज्येष्ठ आहात आणि न- सामाजिक कार्यातही तुमचा सहभाग आहे, राजकारणातही आहे काय कसं चित्र आहे सध्या?
हा एक नंबर.
एक नंबर म्हणजे काय? या मतदार कुणालाच पसंती येतील? प्रचारात तर तुम्ही स्नेहलताईंच्या आहे, तरी तुमचं मत काय?
आमचं घड्याळ
घड्याळ आहे, पण कशावरून लोकांनी जे ते घड्याळाला मतदान द्यावं?
काम केलंय ताईंनी.
काम आहे त्यांचं मतदारसंघामध्ये.
हा भरपूर काम आहे.
पण बाकी काय म्हणत
अख्खं पाणी त्यांनीच दिलं इकडं आम्हाला.
पण एकतर अ, विरोधी बा- भूमिकेमधून विरोधकांकडून टीका होती का त्यांचा मतदारसंघावरती संपर्क नव्हता काय सांगाल त्याच्या बाबतीत तुम्ही
अहो त्यांनी काम केलंच पाहिजे ठीक आहे असं काय करतात त्यांचं कामच आहे ते. हा.
म्हणजे तुम्ही जे ते मतदार अ, जे मतदार जे ते तुम्हाला पसंती देतील?
हा हा आमच्या बरोबर नव्वद टक्के लोक आहेत.
घड्याळाला बरं का मतदान तुमचा आशीर्वाद राहू द्या हा.
या यांचा पोर मेंबर आहे वाडीचे. हे ब- जिजाभाऊची बद्दल बोरसाठी वाडीचे चला
आशीर्वाद राहू द्या
हे बघा, यांच्या घरात पाच मत आहे पक्के आहे. एक नंबर माणसं हा एक नंबर माणसं आहे.
आपल्या बरोबरच आहेत आशीर्वाद नेहमी असतात हा. घड्याळा घड्याळाला मतदान
हे राजूभाई सरकारचे चुलते सगळे चुलते
धोती पार दिले आहे बरं का?
इकडे.
मित्र आहेत आणि बेल्ह्यामध्ये सध्या नाही म्हटलं तर निवडणुका चालू आहेत. अं, कसं आहे वातावरण इकडं झेडपीसाठी जिल्हा परिषदेसाठी स्नेहल शेळके स्मिता कनसे उभे आहेत कसं वातावरण वाटतंय तुम्हाला?
सध्या इकडे आहे ना सध्याच्या काळामध्ये ना या परिसरात सध्या आता घड्याळाची हवा आहे. त्यात त्यात आमचे लाडके मुख- मुख्यमंत्री अजितदादा पवार हे त्यांचं अपघातात निधन झालं. त्यामुळे इथे वातावरण घड्याळाचं वातावरण आहे सध्या.
अं, भाऊ तुम्ही जे आहे ते आता इथं दुकान लावलेलं आहे आणि पाहत आहे काय चित्र आहे इथं बेल्हा परिसरामध्ये?
दोन नंबर घड्याळ शंभर टक्के विजय होणार.
गड्याळ कशामुळे मतदार जे आहे ते गड्डा घड्याळाला पसंती देतील, काय सांगाल?
नाही, स्नेहल ताईचं वल्लभ सरांचं काम आहे उत्तम आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के दोन नंबर बटन दाबा आणि घड्याळ मतदान करा आणि स्नेहल ताईंना विजय करा.
म्हणजे असं आव्हान तुम्ही जर मतदारांना करताय तर त्यांच्या कामावरती एवढा विश्वास आहे का तुम्हाला?
हो, शंभर टक्के विश्वास आहे.
काय त्यांचं भरीव काम आहे या मतदारसंघामध्ये सांगू शकता?
अहो भरपूर काम आहे. ते जनतेने तुम्हाला, जनता तुम्हाला सांगा, मी सांगण्यापेक्षा मी म्हणन लोक मध्ये तुम्ही कट्टर आहे तुम्ही त्यांचं गुणगान गाता जनता तुम्हाला सांगा शंभर टक्के स्नेहल ताईचं आणि वल्लभ सरांचं काय काम आहे, शंभर टक्के.
Audio Jungle.